स्वामी ओम सर्वांना. ह्या आधी एक व्हिडिओ केला होता की पितृपक्षांमध्ये शुभ कार्य करावे की नाही. मग त्यामध्ये बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला की ताई, कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो, म्हणजे स्पेसिफिक अशा काही गोष्टी आहेत का की ज्या आपण करायला हव्यात किंवा करू नये. तर सगळ्यात महत्त्वाचं, या व्हिडिओमध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी करू नये या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी मी तुम्हाला एक लिस्ट ऑफ 10 गोष्टी ज्या आपण ह्या पितृपक्षात करू नये ही सांगितलेली आहे. त्यामुळे शेवटी मी तुम्हाला एक लिस्ट देणार आहे, एक 10 पॉईंट्स देणार आहेत. ते 10 पॉईंट्स तुम्ही आवर्जून वाचा आणि त्या गोष्टीचा तुम्ही स्क्रीनशॉटही काढून ठेवू शकता. कारण कसं असतं, या पितृपक्षांमध्ये आपल्या पितरांना मान देण्याचे हे दिवस असतात. हे 15 दिवस त्यांना समर्पित आपण त्यांच्यासाठी, त्यांच्या स्मरणासाठी आपण हे देत असतो. त्यांना घास देण्यासाठी, श्राद्ध करण्यासाठी हे दिवस मानले जातात. म्हणूनच कोणत्या गोष्टी करू नये हे शेवटी मी दिलेलं आहे.